तब्बल 72 वर्षानंतर महाराष्ट्र ऑलिम्पिकमध्ये झळकलाय. पॅरिसमध्ये ऑलिम्पिक सुरू आहे. यात आता भारतानं 3 पदकं जिंकली आहेत आणि यात विशेष म्हणजे महाराष्ट्रानंही ऑलिम्पिकमध्ये आपलं स्थान निश्चित केलंय. 3 पदकांपैकी एक पदक महाराष्ट्रातल्या कोल्हापुरातल्या एका पठ्ठ्यानं जिंकलंय. स्वप्नील कुसाळे हे त्याचं नाव. यानं ऑलिम्पिक 2024 मध्ये नेमबाजीत भारताला तिसरं पदक जिंकून दिलंय. यापूर्वी महाराष्ट्रातील खाशाबा जाधव यांनी 1952च्या ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत पदक जिंकलं होतं. त्यानंतर तब्बल 72 वर्षानंतर एका marathi माणसानं ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले. चला तर मग जाणून घेऊयात स्वप्नील कुसाळे याच्याबद्दल. नमस्कार, तुम्ही पाहत आहात houdya charcha. मुलाच्या हट्टापायी कोणत्याही बापाला त्याच्यापुढे माघार घ्यावी लागते. अगदी असंच स्वप्नीलच्या हट्टापुढेही त्याच्याही वडिलांना माघार घ्यावी लागली आहे. स्वप्नीलच्या वडिलांनी कर्ज काढून त्याला खेळवलं आणि पोरानंही थेट ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत कांस्य पदक मिळवत बापाच्या कर्जाची परतफेड केली आहे. स्वप्नील कुसाळे हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील आहे. 6 ऑगस्ट 1994 मध्ये जन्मलेल्या स्वप्नीलनं पॅरिसच्या धर्तीवर चमक दाखवली आहे. स्वप्नीलचा ऑलिम्पिक पर्यंतचा प्रवास खूपच रंजक होता. अभिनव बिंद्राला 2008च्या ऑलिम्पिकमध्ये खेळताना पाहण्यासाठी या पठ्ठ्यानं 12वीच्या परीक्षेकडेही कानाडोळा केला होता. 2009 मध्ये वयाच्या 14व्या वर्षी त्याच्या वडिलांनी स्वप्नीलला महाराष्ट्र सरकारच्या क्रीडा प्रबोधिनीत दाखल केलं. तिथूनच त्याच्या क्रीडा क्षेत्रातील प्रवास सुरू झाला. सुरुवातीच्या काळात त्यानं नेमबाजीत आपलं कौशल्य विकसित करण्यासाठी पुण्याला जाण्यापूर्वी नाशिकमध्ये प्रशिक्षण घेतलं. या 28 वर्षीय नेमबाजाची कहाणी भारतीय क्रिकेटपटू MS Dhoni याच्या आयुष्यासारखीच आहे. 2012 पासून आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व तो करत आहे. स्वप्नील कुसाळे 2015 पासून मध्य रेल्वेत कार्यरत आहे. 2008 मध्ये अभिनव बिंद्राने ऐतिहासिक सुवर्णपदक जिंकल्यानंतर स्वप्नीलला खरी प्रेरणा मिळाली. महेंद्रसिंग धोनी जसा तिकीट कलेक्टर होता, त्याचप्रमाणे स्वप्नील देखील मध्य रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर म्हणून काम करतो. भारताचा हा प्रतिभावान नेमबाज महेंद्रसिंग धोनीच्या व्यक्तिमत्वानं खूप प्रभावित झालेला आहे. स्वप्नील म्हणतो की त्यानं MS धोनीचा बायोपिक अनेकदा पाहिला होता आणि दिग्गज क्रिकेटपटूच्या कामगिरीपासून त्यानं प्रेरणाही घेतली आहे. स्वप्नीलनं 2012 मध्ये त्याच्या आंतरराष्ट्रीय शूटिंग करिअरला सुरुवात केली. त्याचे वडील आणि भाऊ दोघेही शिक्षक आहेत आणि त्याची आई गावची सरपंच आहे. 9वीत असताना त्याला सायकलिंग की रायफल यापैकी एकाची निवड करायची होती आणि त्यानं रायफल उचलली होती. पहिल्यांदा त्याला रायफल दिली तेव्हा त्यानं 10 पैकी 9 शॉट्स अचूक मारले होते. तेव्हा त्याला बंदूकही माहीत नव्हती असं त्याचे वडील सांगतात. पिस्तूल हा खर्चिक खेळ आहे आणि त्याचं दडपण त्याच्या वडिलांनी त्याच्यावर कधीच येऊ दिलं नाही. ते सांगतात, 2012 मध्ये त्याची जर्मनीतल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पहिल्यांदा निवड झाली आणि तेव्हा त्यांनी 1.5 लाखाचं कर्ज घेऊन त्याला पाठवलं होतं.
त्या स्पर्धेत त्याला चांगली कामगिरी करता आली नाही, पण त्यानं पुन्हा कसून सराव केला आणि 2015 मध्ये 18 पेक्षा कमी वय असताना केरळमध्ये खुल्या गटात रौप्य पदक जिंकलं. दरम्यान यापूर्वी 2022 मध्ये स्वप्नीलनं 22 ऑक्टोबर रोजी इजिप्तमधील कैरो इथे झालेल्या जागतिक चॅम्पियनशिपमध्ये चौथ्या स्थानासह पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत ऑलिम्पिक कोटा जिंकला होता. 2023 मध्ये चीनमधील आशियाई क्रीडा स्पर्धा, 2022 मध्ये बाकू येथील विश्वचषक आणि 2021 मध्ये नवी दिल्ली इथं नेमबाजीत स्वप्नील हा सुवर्णपदाचा मानकरी ठरला होता. याशिवाय त्यानं 2015 ते 2023 या कालावधीत विविध नेमबाजी स्पर्धेत रौप्य आणि कांस्य पदकं जिंकली आहेत. स्वप्नीलला ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकायचं होतं, पण या ऑलिम्पिक पदार्पणासाठी त्याला जवळपास 12 वर्ष वाट पाहावी लागली. या दीर्घ प्रवासात त्यानं स्वतःचा संयम ढळू दिला नाही. शांत राहत त्यानं ध्येय प्राप्तीसाठी संघर्ष सुरूच ठेवला आणि याचंच फळ म्हणून त्याला आता ऑलिम्पिकमधलं हे पदक मिळालंय. पात्रता फेरीत 7वं स्थान मिळाल्यानंतरही स्वप्नीलनं फायनलमध्ये 451.4 गुणांसह तिसरं स्थान पटकावून देशाला पदक जिंकून दिलंय. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकल्यानंतर अनेकांनी त्याच्यावर शुभेच्छा वर्षावही केले आहेत. महाराष्ट्र सरकारनंही स्वप्नीलला 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. स्वप्नीलच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, Houdya Charcha या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.